या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत 3G Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
आत्महत्येचे विचार येत असलेली व्यक्ती आत्महत्येचे विचार व्यक्त करते. मग व्यक्त करायसाठी कुठल्या तरी जवळच्या व्यक्तीला, मित्राला किंवा आपल्या नवऱ्याला, बायकोला किंवा घरच्यांना ती व्यक्ती हे कन्व्हे करत असते, सांगत असते की माझ्या मनामध्ये असे नकारात्मक विचार येत आहेत की मी माझं जीवन संपवून टाकावं म्हणून. हल्ली सोशल मीडियावरती सुद्धा अनेक लोक आपल्या मनामध्ये असे विचार येत आहेत हे व्यक्त करतात किंवा व्हॉट्सअपवरती मेसेजेस पाठवतात. तर हे जे व्यक्ती जेव्हा असं व्यक्त करते आपल्या मनातले विचार, तर ही एक वॉर्निंग साईन आहे की ती व्यक्ती आता पुढे जाऊन कदाचित आत्महत्येचा प्रयत्न करू शकते. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत सुसाईड किंवा आत्महत्याविषयी. दरवर्षी साधारण 8 लाख लोक आत्महत्येमुळे आपला जीव गमावतात. प्रत्येक 40 सेकंदाला एक व्यक्ती आत्महत्येचा प्रयत्न करते. प्रत्येक 20 प्रयत्नांच्या मागे एक व्यक्ती आत्महत्येमुळे आपला जीव गमावते. जर आपल्याला कुठेतरी लागलं, कुठे भाजलं, तर त्या वेदना सहन होत नाही. काही तास किंवा काही दिवस आपले फार वाईट जातात. पण मग अशा वेळेला हे जे व्यक्ती आहेत हे आत्महत्येचा एवढा मोठा निर्णय कसा घेत असतील? स्वतःचं जीवन संपायचा ते निर्णय कसा घेत असतील? आत्महत्या हा फार गंभीर विषय आहे. त्याच्या मागे अनेक कारणं आहेत. आत्महत्या करण्यामागे जी कारणं आहेत त्याच्यामधलं जे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे नैराश्य किंवा डिप्रेशन. जर व्यक्ती खूप सिव्हिअर डिप्रेशनमध्ये आहे तर त्या व्यक्तीचं आत्महत्या करण्याचे चान्सेस वाढतात. आता आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीला मनामध्ये हेल्पलेसनेस म्हणजे माझी कोणीही मदत करू शकत नाही, होपलेसनेस किंवा मला आशेचा काही किरणच दिसत नाही, किंवा वर्थलेसनेस की जगण्यात काही अर्थच नाही, असे जे हे तीन विचार मनामध्ये जर येत असतील तर आत्महत्या करायची त्यांचे चान्सेस वाढतात. पश्चात्तापाचे विचार जर मनामध्ये येत असतील, ज्याला आपण गिल्ट फिलिंग्ज म्हणतो, खूप जास्त पश्चात्तापाचे विचार येत आहेत तरी सुद्धा आत्महत्या करायचे चान्सेस त्या व्यक्तीचे वाढतात.
डिप्रेशनमध्ये बायपोलर नावाचं जे डिप्रेशन आहे तर त्याच्यामध्ये आत्महत्या करायचे चान्सेस व्यक्तीचे खूप जास्त असतात. जर व्यक्ती नशा करते आहे, दारू, गांजा किंवा कुठल्याही अंमली पदार्थाचं सेवन करते, तर त्या अंमली पदार्थांच्या सेवनामुळे आत्महत्या करण्याचे चान्सेस वाढतात. बऱ्याच व्यक्तींचा स्वभाव खूप इम्पल्सिव्ह असतो, म्हणजे काही व्यक्तींना व्यक्तिमत्वात दोष असतात, ज्याला आपण पर्सनॅलिटी डिसऑर्डर म्हणतो, आणि त्यांचं नेचर बरंच इम्पल्सिव्ह असतं की आवेगात, म्हणजे कुठलाही निर्णय ते विचार विनिमय न करता आवेगात घेतात. आणि मग अशा वेळेला जर काही मनाविरुद्ध घटना घडली, काही वाद झालं, भांडण झालं किंवा काही जॉब गेला असेल किंवा रिलेशनशिपचा ब्रेकअप झाला असेल, तर अशा वेळेला ती व्यक्ती इम्पल्सिव्हली म्हणजे आवेगात येऊन असा निर्णय घेऊ शकते. बऱ्याच वेगळ्या वेगळ्या मेथड्सनी आत्महत्या व्यक्ती करायचा प्रयत्न करू शकतो. पास्टमध्ये म्हणजे पूर्वी जर त्या व्यक्तीने आत्महत्येचा प्रयत्न केलेला असेल तर यावेळेला आता जर त्याच्या मनामध्ये असे विचार येत आहेत आणि पूर्वी सुद्धा असा प्रयत्न केलेला आहे, तर यावेळेला त्याचे आत्महत्या करायचे चान्सेस वाढतात. फॅमिलीमध्ये जर कोणी आत्महत्या केलेली असेल, परिवारामध्ये आईच्या बाजूने किंवा वडिलांच्या बाजूने जर घरी कोणी आत्महत्या केलेली असेल तर तुमच्यामध्ये आत्महत्या करायचे विचार येत असेल तर आत्महत्या करायचे चान्सेस वाढतात. तर असे अनेक कारणांमुळे व्यक्ती आत्महत्या करू शकते. रिस्क फॅक्टर हे सगळे आपण बघितले. आणि मग वॉर्निंग साईन्स काय असतात की व्यक्ती आता आत्महत्या करणार आहे तर याचे वॉर्निंग साईन्स काय असतात. अनेकदा आत्महत्येचे विचार येत असलेली व्यक्ती आत्महत्येचे विचार व्यक्त करते. मग व्यक्त करायसाठी कुठल्या तरी जवळच्या व्यक्तीला, मित्राला किंवा आपल्या नवऱ्याला, बायकोला किंवा घरच्यांना ती व्यक्ती हे कन्वे करत असते, सांगत असते की माझ्या मनामध्ये असे नकारात्मक विचार येत आहेत की मी माझं जीवन संपवून टाकावं म्हणून. हल्ली सोशल मीडियावरती सुद्धा अनेक लोक आपल्या मनामध्ये असे विचार येत आहेत हे व्यक्त करतात किंवा व्हॉट्सअपवरती मेसेजेस पाठवतात. तर हे जे व्यक्ती जेव्हा असं व्यक्त करते आपल्या मनातले विचार, तर ही एक वॉर्निंग साईन आहे की ती व्यक्ती आता पुढे जाऊन कदाचित आत्महत्येचा प्रयत्न करू शकते. जर रिसेंटली त्या व्यक्तीच्या आयुष्यात काहीतरी वाईट घटना घडलेली आहे, त्याचं ब्रेकअप झालं आहे किंवा त्याचा जॉब गेलेला आहे किंवा घरात कोणाची तरी डेथ झालेली आहे, तर अशा वेळेला त्या व्यक्तीचं आत्महत्या करायचे चान्सेस थोडे जास्त असतात. तर ही पण एक वॉर्निंग साईन असू शकते. जेव्हा आत्महत्येचे विचार व्यक्तीला मनामध्ये येतात तेव्हा ते व्यक्त करण्यासाठी बोलून न दाखवता बरेचदा व्यक्ती काय करतं की सुसाईड नोट लिहितं. मग एखाद्या डायरीमध्ये ते लिहून ठेवू शकतात की आता मला आयुष्य नकोसं झालेलं आहे किंवा मला असं वाटतं की कधीतरी सकाळच होऊ नये म्हणून, मला लोकांशी भेटणं आवडत नाहीये, बोलणं आवडत नाहीये, आणि मग ते सगळं ते सुसाईड नोटमध्ये लिहू शकतात की मी का असा तो प्रयत्न करतोय म्हणून.
बरेचदा व्यक्ती स्वतःला सोशली डिस्कनेक्ट करून घेते, की लोकांशी भेटणं, बोलणं, कॉन्टॅक्ट करणं, फोन मेसेजेस रिसीव्ह करणं हे पण बंद करून टाकते. तर हे सगळे जे आहेत ते वॉर्निंग साईन्स आत्महत्येचे असू शकतात. आता सुसाईडमध्ये अनेकदा लिथॅलिटी पण येते, म्हणजे अनेक जे सुसाईडचे प्रयत्न आहेत ते बरेच लिथल असू शकतात. जसं की स्वतःला गळफास लावून घेणं किंवा मग स्वतःला ट्रेनसमोर उडी मारणं किंवा कुठल्या तरी वरच्या मजल्यावरनं उडी घालून सुसाईडचा प्रयत्न करणं, हे लिथल अटेम्प्ट असतात. असे जर व्यक्तीच्या मनामध्ये विचार येत असतील तर त्याला आपण खूप जास्त त्या व्यक्तीची काळजी घेणं गरजेचं आहे. आपण काय करू शकतो, जर व्यक्तीच्या मनामध्ये असे सुसाईडचे विचार येत असतील तर आपल्याकडनं आपण त्याची काय मदत करू शकतो? सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याला चुकीचे सल्ले देणं आपण बंद केलं पाहिजे. तू कमजोर आहेस किंवा तू स्ट्रॉंग बन किंवा तू असा कसा विचार करू शकतो असं बोलून त्याला अजून तुम्ही त्याचा त्रास वाढवू नका. तुम्हाला जर मदतच करायची असेल तर त्याच्या मनातल्या गोष्टी फक्त समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याला पूर्ण मनमोकळेपणाने तुमच्याशी बोलून व्यक्त होऊ द्या. तुम्ही जर त्याच्यावरती जजमेंट पास न करता, कमेंट पास न करता फक्त मी तुला समजून घेऊ शकतो, मी समजतोय, तू माझ्याजवळ तुझं मन मोकळं कर, आणि त्याचं मन मोकळं झालं तुमच्याजवळ त्यांनी जर केलं तर तो तुमच्याजवळ व्यक्त झाला तर त्याच्या मनातलं बरंचसं ओझं कमी होऊ शकतं आणि तुम्हालाही कळू शकतं की त्याच्या मनामध्ये खरोखर आत्महत्येचे विचार येत आहेत का म्हणून. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर व्यक्तीच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येत असतील असं तुम्हाला कळलं तर सगळ्यात महत्त्वाचं की त्याच्याजवळ चाकू, सुरी, विषारी पदार्थ, गोळ्या, औषधं हे अजिबात ठेवायचे नाही, कारण या सगळ्या वस्तूंचा वापर करून ती व्यक्ती आत्महत्येचा प्रयत्न करू शकते. अजून काय आपण करू शकतो, तर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तीशी कनेक्टेड राहणं गरजेचं आहे. नुसतं एकदा गप्पा मारल्या, बोललो, त्यांनी मन मोकळं केलं आणि नंतर आपण त्याचा फोनच उचलत नाहीये किंवा भेटतच नाहीये असं करायचं नाही. आपण त्या व्यक्तीशी त्याचं जोपर्यंत प्रॉपर ट्रीटमेंट होत नाहीये, प्रॉपर इलाज होत नाहीये, त्याच्या आत्महत्येचे विचार पूर्णपणे जात नाहीये, तोपर्यंत आपण त्याच्याशी बोलत राहणं गरजेचं आहे, त्याच्याशी कनेक्टेड राहणं गरजेचं आहे. दिवसातनं एक दोनदा तरी त्याचे फोन मेसेजेस आपण त्याला करणं गरजेचं आहे. तू कसा आहेस, तुझी तब्येत कशी आहे, तुला बरं वाटतंय ना, हे सगळं विचारत राहणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्या व्यक्तीला सायकियाट्रिस्टकडे किंवा सायकोलॉजिस्टकडे घेऊन जाणं फार गरजेचं आहे. सायकोलॉजिस्ट म्हणजे जे काउन्सिलिंग करतात आणि सायकियाट्रिस्ट म्हणजे जे औषध गोळ्यांनी त्याचं ट्रीटमेंट करतात. आता जर त्या व्यक्तीच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येत आहेत तर या दोघांचीही भेट घेणं फार गरजेचं आहे, कारण त्याला गंभीर काही मानसिक आजार झाला आहे का, डिप्रेशन आहे का, बायपोलर डिसऑर्डर आहे का, की ज्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये असे आत्महत्येचे विचार येत आहेत, ते बघून जर त्याचं योग्य ट्रीटमेंट केलं तर आपण त्याचा जीव वाचवू शकतो.
आणि जर त्याचं प्रॉपर काउन्सिलिंग झालं, त्याला त्याच्या प्रश्नांची योग्य उत्तरं मिळाली, सोल्युशन मिळाले, तरीसुद्धा अनेकदा त्याचे आत्महत्येचे विचार कमी होऊ शकतात. मित्रांनो, अनेक सुसाईड हेल्पलाईन नंबर गुगलवरती इझिली अवेलेबल आहेत. हे टोल फ्री नंबर असतात, हेल्पलाईन नंबर, याच्यावरती तुम्ही 24 तास कधीही कॉल करून त्यांच्याशी बोलू शकता. तर या नंबर्सची माहिती करून देणं रुग्णाला पण गरजेचं आहे. म्हणजे समजा तुम्ही त्याला समजून घेऊ शकत नसाल किंवा तुम्ही त्याला समजावून सांगू शकत नसाल आणि सायकॅट्रिस्टकडे किंवा समुपदेशकाकडे त्याला घेऊन जाणं शक्य नसेल, तर किमान या सुसाईड हेल्पलाईन नंबर्सशी त्याचं बोलणं करून देणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुमच्या नजीकच्या कुठल्या व्यक्तीला असे आत्महत्येचे विचार येत असतील तर त्याची कृपया तुम्ही लवकरात लवकर दखल घ्यावी आणि त्याचा लवकरात लवकर इलाज करावा. कारण आत्महत्येचे विचार येण्यापासनं ती कृती होईपर्यंत आपण त्या व्यक्तीला थांबवू शकतो आणि एक मौल्यवान जीव आपण वाचवू शकतो. धन्यवाद.